फ्रेश बर्फामध्ये खेळण्याची मजा.
पैसा पोहोचतच नाहीये, गेट गेला.
आणि बघा, फायनली आपल्याला चिचम ब्रिजचं दर्शन झालेलं आहे. सो ऑफ रोडिंग चालली आहे कम्प्लिटली. तर कार ती निघून गेली, आता बाईक. आता आपण पोचलो होते highest village in the world, connected with the motorable road. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आत्ता आपण आहोत काजामध्ये आणि आज आपण एक्सप्लोर करणार आहोत ते काझा म्हणजेच आपली स्पिती व्हॅली. त्या काजामध्ये तुम्हाला माहिती आहे मल्टिपल लोकेशन्स आहेत, पण आमच्याकडे कार पण आहे आणि काजाचे जे मल्टिपल सर्किट आहेत, म्हणजे दोन सर्किट आहेत, तर त्या दोन्ही सर्किट आजच आपण कंप्लीट करणार आहोत. तर आता ना इकडे बिट्टू आहे, बिट्टू ने सगळा प्लॅन बनवला, तर बिट्टूलाच विचारूया की काय काय कुठे कुठे काय काय एक्सप्लोर करणार आहोत. सो बिट्टू, आपण आता पहिल्यांदा कुठे चाललो आहे?
आपण सगळ्यात आता आपण आहे काजापासून एक पाच किलोमीटर अलीकडे स्टे केलेला आहे.
हां हां
हा तुम्ही स्टे पाहिलेलाच असेल सगळ्यांनी. आता इथून डायरेक्ट आपण टॉप मोस्ट चिचम ब्रिज आहे तिथे जाणार आहे.
हां हां
तिथून आल्यानंतर एक की मॉनेस्ट्री आहे. ते की मॉनेस्ट्री केल्यानंतर आपण एक छोटा सर्किट आहे लांगजा, हिक्कीम आणि कॉमिक, तो करणार आहे.
हां हां
तर आपण मोस्टली एक बाईक राईड आपण आपण रेंटवर घेणार आहे.
हां
आपल्या तिघांपैकी किंवा ज्यांना ज्यांना बाईक राईडचं हाऊस पूर्ण करायची असेल ते करतील आणि मग तो एक छोटा सर्किट आपला कंप्लीट होईल.
हां <laughs> चालायचे आहे. येस येस हां
आणि हे जे आहे जवळपास सिक्स सत्तर बहात्तर किलोमीटरची जर्नी इथून, ती आपण होपफुली एकाच दिवसात आपण कंप्लीट करू इकडे येऊ.
हां कंप्लीट करूया. संध्याकाळी सहा सातपर्यंत आपण येऊन जाऊ आरामात.
येस.
येस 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 तर चला आता प्रवासाला सुरुवात करूया, पण त्याच्या आधी ब्रेकफास्ट करूया. सो बघा, इकडे मस्तपैकी आमचा ब्रेकफास्ट झाला आता, आलू पराठा, आणि मग आम्ही निघू आमच्या एक्सप्लोरेशनला. सो आता आपण निघालो ते आपल्या काझा एक्सप्लोरेशनला. आज आपण पाच ठिकाणी एक्सप्लोर करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चिचम ब्रिज, की मॉनेस्ट्री आणि त्याच्यानंतर मग हक्कीम, कॉमिक आणि लांगचा. ओके, आणि बघा मस्तपैकी बर्फाच्या जशी आपली माउंटन शिखरं. आणि चिचम ब्रिजला निघालो आणि चिचम ब्रिज आमच्या लोकेशनवरून एक सव्वीस किलोमीटर म्हणजे चोपन्न मिनिटावरती आहे. ही सगळ्यात लांबची डेस्टिनेशन आहे जी आम्ही पहिल्यांदा करतोय. सो बघा आता ही आपल्याला डाव्या हाताला ती स्पिती रिव्हर आणि स्पिती रिव्हरच्या बाजूलाच आपला काझा सिटी आहे. त्याच्यामुळेच कुठे ना कुठेतरी काझा सिटीवरती एकदम भरपूर थंड असते अशी, म्हणजे टेम्परेचर मायनस ट्वेंटी डिग्री सेल्सिअसपर्यंत पण जातं. आणि आता वळणावळणाचा रस्ता आणि आता एक चार एक किलोमीटरपर्यंत आपण काझा सिटीला जाऊ, पण आपण काझा सिटीमध्ये जाणारच नाही, आपण बाहेर टू बाहेर पण हो सॉरी आपल्याला बाईक आउट करायची आहे. तर बघूया आपण बाईक कुठे मिळते आपल्याला आता. आणि दूरवर दिसते तिथे आपला काझा सिटी, मस्तपैकी बघा डोंगराच्या कुशीमध्ये वसलेली काझा सिटी. आणि डाव्या हाताला आहे ती इथे स्पिती रिव्हर आणि बऱ्याचशा कॅम्पिंग साईट पण आहे तिथे. सो बघा आता आपण होते काझा सिटीमध्ये आणि इकडे बघू शकता तुम्ही आता बर्फ अजून बराचसा वितळतोय हळूहळू. गाडी आता आतमध्ये घेऊन आलोय आणि इकडे छोट्या छोट्या गल्लीज आहेत अशा, त्याच्यामुळे जरा कार घेऊन येणार थोडा डिफिकल्ट टास्कच होतं. छोटंसं असं सिटी आहे आणि या जरा बिट्टूला आता बाईक घ्यायची आहे तर या विचारूया. सो सो बघा बाईक स्क्रॅचवरती वगैरे. सो बघा इकडे मस्तपैकी आपली बुलेटच घेतोय, क्लासिकच आहे. सो हीच घेऊन चाललो आता आम्ही. वन दिवसाचं एका दिवसाचा रेंट आहे पंधराशे रुपये. तर काय संध्याकाळपर्यंतच आम्हाला हवी आहे. सो बघा आपला हा असा रूट असणार आहे. तर आपण आता सध्या होते इथे काजामध्ये. काजामधून आपण डायरेक्ट चाललो होते आता चिचम बीचला. लांबचं तर आपण आधी कम कंप्लीट करूया, मग आपण किब्बरला येऊ, मग इथे येऊ. आणि हा जो लांगचाचा राईट टर्न आहे इथून आपण गेलो की पहिल्यांदा हिक्किमला जायचं, कॉमिकला जायचं आणि मग लांगचाला जायचं. आणि याच रस्त्याने असं परत येऊन मग आपण परत काजाला येऊ. शॉर्ट ट्रिप आहे आपली, होऊन जाईल एक संध्याकाळपर्यंत. सो बघा बाईक तर आपली घेऊन झालेली आहे आणि आता आपण निघालो ते पेट्रोल पंपवरती पेट्रोल भरायला आणि डिझेल पण भरायला. गाडी जरा फुल करून घेऊया, म्हणजे ही पण, आणि तिकडे थोडं पेट्रोल टाकावं लागेल एक पाचशे रुपयाचं. आणि हे बघा मस्तपैकी छान अशी काजा सिटी. सो बघा I love Spiti. आणि आता इथे जवळच असेल तो पहिला पेट्रोल पंप. इथे आपण जरा पेट्रोल भरून घेऊया आधी. बाबा बाबा नक्कीच लाईन लागलेली असते इथे नेहमीच. पण आलोय एवढी लाईन दिसत नाही. डिझेलला बघूया किती लाईन आहे. त्याच्या मागचा तो डिझेल आहे, पेट्रोल आहे. बघू शकता ही आम्ही आज रॉयल एनफिल्ड घेतली आहे. क्लासिकच आहे ना ही. सो तो आमचा प्रवास सुरू झाला आहे तो काजा एक्सप्लोअर करायला. आता आपण चाललो आहे डायरेक्टली चिचम बीच. आणि अंकित आणि सॉरी बिट्टू आणि प्रेरणा बघा बाईकवरती आहेत. आणि प्रेरणाच्या हातामध्ये आहे थ्री सिक्स्टी, त्याने ते शूट करतात. आणि मी अंकित प्राजक्ता आहोत कारमध्ये. चिचम ब्रिजला चाललो आहे, फोर्टी वन मिनिट्सवरती आहे. So let's go. बघू शकता तुम्ही काजाच्या आजूबाजूचे डोंगर. आणि इकडे बघा ही जी स्पिती नदी आहे तर त्याच्यात बघा काही काही बर्फ वितळायला आहे, काही काही अजून तसंच आहे. आणि काही लोक खाली गेले तिथे बर्फावरती खेळायला. प्रेरणा फुल थ्री सिक्स्टीचा यूज करते शूट करायला. फुटेज तुम्हाला रील्सवरती दिसेल. सो बघू शकता तुम्ही आता आपले हे काजामधले रस्ते. ओके, डाव्या हाताला चांगलाच फॉल आहे आणि दूरवर एक छोटंसं गाव पण आता दिसायला लागलेलं आहे. आणि असे वणावणाचे वरती तुम्ही बघू शकता, वरती तुम्ही बघू शकता एकदम कोल्ड डेझर्ट. आणि लांबवर दिसतोय तर तिकडे असं बर्फ. आणि अशा गाड्या येत जातात. नॅरो रस्ते आहेत आणि हे रस्ते जरा खराबच आहेत. ओके, पण इथे ऑल्टो किंग आहे बघा. <laughs> लोकल लोकांचे सगळे ऑल्टोच आहेत. ओके, कारण छोट्या रस्त्यांवरून त्या पटापट काढता येतात. आता हे की चार किलोमीटरवरती आहे आणि कीवरून दोन रस्ते जातात. एक आपण सरळ गेलो तर आपण चिचम बीचला जाऊ आणि जर उजवीकडे टर्न मारला तर मग आपण किब्बर लांगचा त्या सर्किटला जाऊ. आणि एकदम बघा डेंजरस असा रोड चिचम ब्रिजकडे जाण्याचा. आणि एका बाजूला असा डोंगर आहे आणि दुसऱ्या बाजूला अशी खाई. त्याच्यामुळे अगेन भीती तर वाटते या साईडला बसल्यावरती. आणि कालच आणि आम्ही जिथे थांबलो ना त्याचे जे ओनर आहेत मुकेशजी म्हणून, तर ते सांगत होते की जर तुम्हाला खरा ॲडव्हेंचर एक्सपिरियन्स करायचा असेल ना तर तुम्ही आपल्या ज्या हिमाचलच्या बसेस असतात ना तर त्या बसायच्या, तिथे त्याच्यामध्ये बसायचं आणि विंडो सीट, आणि ज्या साईडला खाई आहे ना त्याच्या साईडला बसायचं. जसे ते हिमाचलचे ड्रायव्हर त्यांच्या बसेस चालवतात तेव्हा तर म्हणजे असं वाटतं की बाबा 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 आता बस खाली गेलीच गेलीच, अशी आपल्याला लिटरली भीती वाटते. ओके, सो तसंच काहीसा प्रकार आहे. ओके, सो तसंच आता पण वाटत राहतं कितीही काही असलं तरी. ओके, कारण आपल्याला काय खालचा रस्ता दिसत नाही, आपल्याला डायरेक्ट खाईच दिसते, त्याच्यामुळे थोडे भीतीदायक तर होतच. आणि हा जरा ना थोडा थोडा फ्रेश नो वाटतं वाटतं, त्याच्यामुळे बिट्टूचा पाय गेलाय.
येस, फ्रेश आहे.
हा पूर्ण गेलाय तो बघा, दाखव केवढा गेला.
हा बघ ना, त्याची हाईटच एवढी आहे तुझं.
<laughs> आत्ताच झालेला आहे स्नोफॉल, तर बघू शकता तुम्ही.
हळूहळू
सो ए ए ए
फेक तोंडावर डायरेक्ट. अरे डक पण नाही करायला झालं मला. कसं
सो बघा तिकडे तर मस्तच बर्फ आहे.
फेक फेक फेक.
<laughs> फेकला अंकितच्या अंगावरती पण फेकलेला आहे.
थांब दादा, परत फेक त्याच्या.
परत परत फेक. <laughs>
दीदी आता दीदी
फ्रेश बर्फामध्ये खेळण्याची मजा.
मारो. पैसा पोहोचतच नाहीये. गेट गेला भाई, पिलियन आहे नको.
<laughs> बाबा इकडे आला. काय म्हणता, बर्फ बर्फ आहे. ओके, एक वेगळा एक्सपिरियन्स आणि मजा येते. मस्त थंडगार वातावरण आहे, सगळेजण मस्त मस्त बर्फामध्ये एन्जॉय करतात. फ्रेश फ्रेश बर्फ एकदम मजा येते. <laughs> बघा एका साईडला चांगलाच बर्फ आहे आणि पुढे बघा परत एकदा बिट्टू आणि प्रेरणा थांबले आहेत, कारण इथे तर एकदमच व्हाईट व्हाईट एकदम फ्रेश बर्फ दिसतोय. हा बघा, आता अंकितला पण फोटो काढावा लागेल एक.
तोच सापडला.
हा ओके ओके, आपण येताना काढूया जिओ चिचम ब्रिजला. सगळ्यात लांबची डेस्टिनेशन आधी कव्हर करूया. सो बघू शकता काजामधले डेंजरस रस्ते आणि आता चिचम ब्रिज जवळ आलेला आहे, एक दीड किलोमीटर वरती आहे. मला वाटतं कुठेतरी ते चिचम विलेजच आहे. सो हा जो डोंगर आहे याच्या पलीकडे चिचम ब्रिज आहे, समोरच्या डोंगराच्या. इथून राईट मारायचं आपल्याला. व्ह्यू बघा, व्ह्यू फक्त खतरनाक आहे ना. तिथूनच आपण आलो आहोत सगळे ड्राईव्ह करत करत आणि ऑलमोस्ट आता पोचायला आलेलो आहोत. काही पोस्ट आले वाटतं एक. आणि बघा फायनली आपल्याला चिचम ब्रिजचं दर्शन झालेलं आहे. सगळेजण पलीकडे तिकडे जाऊन थांबले आहेत. गोलाकार रस्ता आहे. सो बघा आपला चिचम ब्रिज, सगळे इकडेच उभे आहेत <laughs> ब्रिजवरतीच. इथेच फोटोग्राफी चालली आहे, ड्रोन उडवण्याचं काम चाललं आहे. आता आपण जाऊया, गाडी तिकडे पार्क करू. बाकी ड्रोन कुठे आहे, कसा उडवायचा आहे तर ते बघू आता. ऑसम एक्सपिरियन्स. आता आपण जरा पार्क करूया. तो चिचम ब्रिज बघू शकता तुम्ही. सगळे बायकर आता इकडेच येऊन थांबलेले आहेत. आणि असा ब्रिज हायेस्ट ब्रिज आहे आणि असं मस्तपैकी बर्फ खाली पण बघा, मस्त फ्रेश बर्फ आहे. आणि इकडे खाली खोल दरी आहे, घसरला की घसरला गेला खालती. <laughs> सो बेस्ट थिंग अबाउट ना चिचम बीच काय माहिती आहे, फोर जी नेटवर्क. एवढं छान नेटवर्क आहे ना, म्हणजे ना खूप मल्टिपल बँकिंग ट्रान्झॅक्शन्स होते आणि ते सगळेच्या सगळे इथून सक्सेसफुल झालेत. अर्धा तास लागला कारण जरा इकडे तिकडे इकडे तिकडे होते, पण खूप इम्पॉर्टंट होते. So I am really happy now.
कारण त्याच्यामुळे जरा माझा जीव अडकलेला. पण आता let's enjoy Chicham bridge. So बघू शकता चिचम ब्रिज. ओके, मस्तच आहे ना. मस्तपैकी अशी बर्फाच्छादित हिमालयाची शिखरे आणि सगळ्यांनी अशा गाड्या पार्क केलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि आहेत सगळेजण तिकडे. बघा, आम्ही घेतलेली बुलेट इथेच पार्क करून ठेवली आहे मस्तपैकी. आणि चिचम ब्रिज, तिथे कॅफे पण आहे एक. Welcome to Chicham bridge. छोटे छोटे कॅफे बसले आहेत सगळे. आणि बघा फोटोग्राफी, सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे फोटोग्राफी. काय म्हणता, सगळे बायकर्स येतात. हिमालयन आले तर इकडे एक नाही, एस डी होती, सॉरी, अपमान केला मी एस डीचा. नाही, पण हिमालयन हिमालयन आहे. आणि सगळ्यांनी अशा मस्तपैकी लावून ठेवल्यात पताका. आणि खालती बघू शकता तुम्ही किती खोल दरी आहे ती, पूर्णच्या पूर्ण बर्फाच्छादित असतं. इकडे पण तुम्ही बघू शकता किती खोल दरी आहे ते. वाव बाप, एकदम मस्त भारीच आहे सगळं. सो बघा आमची गाडी तिकडे पार्क आहे. तो आता पटापट जाऊया आता. सो बघा सगळेजण फोटोग्राफी चालू आहे इकडे मोठ्या प्रमाणात चिचम ब्रिजवरती. आमचे बाईक्सवर आता ऑलरेडी पुढे निघालेले आहेत आणि आता मी निघालो आहे ते की मॉनेस्ट्रीला. मला असं वाटतं जर तुम्ही काजाला येताय तर ते की मॉनेस्ट्री तुम्ही चुकू शकत. One of the most important monastery आहे. तर आपला जो हा चिचम ब्रिज आहे तिथूनच मग आपण की मॉनेस्ट्रीला जातो. चला आता की मॉनेस्ट्रीला जाऊया. का भारीच व्ह्यू आहे ना, एकदम बर्फाच्या ते शिखर, वेगळंच वाटतं ना काहीतरी. <laughs> आणि आता मॉनेस्ट्रीला जाऊया, मॉनेस्ट्रीला. आणि आता फायनली जेव्हा तुम्ही चिचम ब्रिजवरून येता तेव्हा काजाला परत नाही जायचं. ऑन the ways तुम्हाला इथे हा लेफ्ट टर्न येतो आणि मग तुम्ही की मॉनेस्ट्रीला जाता. बघा, welcome to की मॉनेस्ट्री. आणि का पॅटर्न वाटतोय बघा ना असा. आणि दूरवर तुम्हाला आता की मॉनेस्ट्रीचं दर्शन होत असेल. सो गाजामधली सगळ्यात महत्त्वाची मॉनेस्ट्री आहे की मॉनेस्ट्री आणि धनकर मॉनेस्ट्री म्हणून टाबो मॉनेस्ट्री पण आहे. सो पण त्या सगळ्या तिकडे त्या साईडला आहेत. उद्या आपण जाताना त्या एक्सप्लोर करू. आणि आज या आता आपण जाऊया ते की मॉनेस्ट्रीमध्ये. सो बघा पोचलो आपण की मॉनेस्ट्रीला. इकडे बसलो खेळतायत इकडे क्रिकेट. गाडी पण इकडे पार्क करायला भरपूर जागा आहे, स्पेस. हा तर चला आता जरा क्लाइंब करून जायचं आहे. So Prerna, are you enjoying on bike? भरपूर एन्जॉय करताय,
लदाखच्या मेमरीज एकदम रिफ्रेश,
रिफ्रेश होतात बाईकवरती. बाईकचे
because तिथे पण मी पिलियन होती, इथे पण.
पण यावेळी सामान नाही आहे, मिस करते
यावेळी सामान नाही आणि इथले रस्ते खूप बेटर आहेत लडाखपेक्षा.
हां लडाखपेक्षा. येस. तर चला मॉनेस्ट्रीमध्ये जाऊया. सो बघा असं आपण एंटर करतोय मॉनेस्ट्रीमध्ये. सो की मॉनेस्ट्री दलाई लामा आहे तिथे. सो व्ह्यू बघा फक्त. आणि ना इथे मॉनेस्ट्रीमध्ये राहण्याची पण सोय आहे, तुम्ही इकडे स्टे पण करू शकता. सो प्रेरणा बघा हे कसं फिरवते आणि इकडे सगळे देवी देवता आहेत आणि गुरु, आणि इकडे घंटी वाजते.
ते बघा, आणि इथून फक्त तुम्ही व्ह्यू बघा, काय भारी आहे ना. झेंडा फडकतोय. आणि अशा ठिकाणी आल्यावरती ना एक गोष्ट जाणवते की आपलं आयुष्य किती लहान आहे. म्हणजे जास्तीत जास्त किती ऐंशी वर्ष. आणि अशा ज्या वास्तू आहेत त्या हजार हजार वर्षापासून इथे आहेत, आपलं अस्तित्व टिकवून. आणि आपल्यासारखे किती आले आणि किती गेले. ते बघा, ही स्पिती नदी आणि त्याच्या पलीकडे एक अजून एक छोटंसं गाव आहे. सो एप्रिलमध्ये येण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला जरा थोडाफार बर्फ बघायला मिळेल नक्कीच. तर आता की मोनेस्ट्रीमधून आपल्याला निघायचं आहे आणि जायचं आहे ते हिक्किम, कॉमिक. आणि आता बघा, हिक्किम आणि कॉमिकला जाण्यासाठी आपण क्लाइंब करायला सुरुवात केली आहे. परत एकदा उजवीकडे असे बर्फाच्छादित डोंगर. आता बिट्टू आणि प्राजक्ता आहेत बाईकवरती, प्रेरणा इकडे आली आहे मागे, कारण बाहेर जरा चांगलंच ऊन आहे, सोपं नाही आहे बाईक चालवणं असं. आणि बघा, हे असं आपल्याला क्लाइंब करत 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 वरती जो डोंगर दिसतो ना तिथे जायचं आहे आणि तिथून अजून पुढे जायचं आहे. तो कॉमिक बघा एकोणीस किलोमीटरवरती आहे, केम अकरा किलोमीटरवरती आहे. हिक्किमला आहे वर्ल्ड हायेस्ट पोस्ट ऑफिस. हे बघा, चांगलंच कडक ऊन आहे, त्याच्यामुळे रस्त्याच्या बाजूला असलेला बर्फ ना आता वितळायला लागलेला आहे. आणि ते बघा, तिकडून वरतून बस येते आहे, त्यांची बाईक गेली आहे, नाही लांब वाटतं. असे वणावणाचे रस्ते आणि एवढं कमी अंतर असतं ना, त्याच्यातून गाडी काढणं म्हणजे एक स्किलच आहे. आता समोरून येते ती एक बस, ते बघा. आता पुढे जा, पुढे घ्या आपण, नाही ना पुढे गेलं तिथे बघितलात ना किती डेंजरस आहे सगळं. आणि बऱ्यापैकी ऑफ रोडिंग आहे बघा, पण एवढी हाईट आता गेन केलेली आहे. आणि मध्ये मध्ये बर्फ इथून बघा, असं पाणी होतं आहे, खड्डा होतोय. आणि तिकडे वरती बर्फ बघू शकता तुम्ही. सो बघू शकता आपण किती हाईट गेन केली आहे. जे डोंगर आपल्याला असे खालून दिसत होते वरती, ज्या हाईटच्या लेवलवरती आपण आलेलो सुद्धा आपल्याला बराच अंतर चढून जायचं की म्हणजे त्या डोंगरांच्या वरती जाणार आहोत आपण. हा बघा ना, असं सगळं हा डोंगर त्याच्यापेक्षा उंच आहे. Extremely tough terrain. So driving म्हणजे अंकितला मानला पाहिजे, अंकित चालवतोय. सो फ्यू इयर्स बॅक मी पण हा रोड केला, पण त्यावेळी मी बाईकवरती होतो. सो बाईकने पण टफच होता, कारने जरा अजून टफ आहे. तो खतरनाकवाले ब्लॉक झाला होता बघ ना, तिकडे फॉल आहे, ही गाडी समोरून आली आणि इकडे आमच्याकडे सगळं असं आहे. तर कसं काढायचं मोठा प्रश्नच आहे आता. याच्या आधी पण एकदा असंच जायला, तेव्हा कशी बशी निघालेली. आणि फायनली आपण जवळ पोचलेलो आहोत, अजून पोचलो नाही आहोत. सो तिकडे कुठेतरी आपला हिक्किम गाव आहे. ओके, आणि इथं ना एक मस्त वॉच टॉवर बनवला आहे, तर या तिकडे जाऊया आणि तिकडून व्ह्यू बघूया. हा बघा, गाडी इथे मस्तपैकी पार्क केली आहे आणि असा रस्ता आहे आणि तिकडे जाणार आपण. आणि बघा ना, एवढे वाईट रस्ते आहेत ना, काय बोलायचं तुम्हाला, पूर्ण बॉडीची वाट लागते. ड्राईव्ह करणं तर टास्कच आहे. बुलेट चालवत चालवत बिट्टू आला आता इथपर्यंत.
आणि चांगलीच थंड हवा येते, त्याच्यामुळे भारी थंड हवा आहे. लक्ष ठेवायला. अरे बघा असा व्ह्यू आहे. तिकडे पण सगळं बर्फच बर्फ, इथे पण बर्फ पडलेला आणि बर्फ हिवाळ्यामध्ये तरी इथे भरपूर मजा. विंटर सगळीकडे बर्फच बर्फ असेल. तर चला जाऊया आता हिक्किम विलेजला आणि तिकडून पुढे कॉमिक आणि मग लांगचा. बघा त्या दिवशी आपण येत होतो तेव्हा ऑन the way आपल्याला अच्छा हे ब्ल्यू शिप्स आहेत, ब्ल्यू शिप्स बघा. आणि मस्तपैकी झुंडमध्ये आहेत, त्यांचं आल्याला दर्शन झालेलं. त्यांची पेटपूजा चालू आहे बघा छानपैकी.
अशी हे असतात त्यांची.
आणि आता मला भूक लागली त्यांची पेटपूजा बघून. या हिक्किमला काय खायला मिळतं का? मॅगीच मिळणार बघू. बघा हिक्किमला आपण आता पोचलेलो आहे. Nature and interpretation centre cafeteria Hikkim. आणि बघा आता हे हिक्किमचं नवीन पोस्ट ऑफिस आहे. सो बघा पोस्ट ऑफिस, तर इथे सगळेजण फोटो काढतात आता. आणि फायनली हिक्किम विलेज, छानपैकी बर्फ आहे इथे अजून पण. आणि इथून तुम्हाला स्टॅम्प विकत घ्यायचे असतात. छोटा कॅफेटेरिया पण आहे. आणि पोस्ट ऑफिस तर आता छानच बनवलं आहे बघा. मी कसं या जरा स्टॅम्प वगैरे घेऊया. सो तिकडे पोस्ट ऑफिस आहे आणि इकडे मी दोन पोस्टकार्ड घेतलेत दोन व्यक्तींना पाठवायला. आणि प्रेरणाने मागे किती घेतलेत प्रेरणा?
तीन.
तीन. सो बऱ्याच वर्षानंतर मी पोस्टकार्ड लिहितोय. आता काय लिहायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि कोणाला द्यायची पोस्टकार्ड. सो बघा ही माझी दोन पोस्टकार्ड आहेत आणि प्रेरणाकडे तीन आहेत, तीन. प्रेरणाने कोणाकोणाला लिहिलं आहे?
एक आई बाबांना, एक स्वतःला आणि एक प्रगतला.
सो मी लिहिलं आहे दोनच लिहिली आहेत. <laughs> तुम्हाला कळलं असेल कोणाला लिहिलं असेल. जाऊया तिकडे सहा रुपयाला स्टॅम्प मिळतो आणि ही जी पोस्टकार्ड आहे ती पन्नास रुपयाची आहेत एक एक. तर तिकडे स्टॅम्प घेऊया आणि नंतर मग पोस्ट करूया. सो एक छान आहे. ओके, मस्तपैकी लोक इकडे पोस्टकार्ड पण घेत आहेत, पोस्ट ऑफिसचे स्टॅम्प पण संपत आहेत. आणि लोकांना आपल्याच रिलेटिव्हना किंवा स्वतःला किंवा आपल्या बायकोला नवऱ्याला जर असं काहीतरी मेसेज द्यायचा असेल तर ते मेसेज पोस्टकार्डवर देऊ शकतात. पूर्वीच्या काही आपण बऱ्याच वेळा पत्र लिहायचो, ते पत्र लिहिण्याची पद्धत आता निघूनच गेली. आता किती जण लिहितात हाच एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. मी तर लिहितो, ओके, आणि माझी एक सेपरेट वही आहे, त्याच्यामुळे ऑलमोस्ट दोन तीन दिवसातून एकदा तरी मी लिहितोच की काय चाललं आहे, कसं चाललं आहे, व्हॉट्सअप प्लॅनिंग काय घडतं आहे, कोणती गोष्ट कशी घडली, कशी अफेक्ट करते किंवा काय होणार आणि बाकीचे प्लॅन्स वगैरे. म्हणजे तुम्ही लिहिता का मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता जरा फटाफट पोस्टकार्ड्स आहेत ती आपण पोस्ट करूया आणि मग जरा कॉमिकला जाऊया. ओके, कारण कॉमिकला जरा जेवणाची सोय आहे. कारण झालं काय, मी माझ्या बँकिंगच्या कामात आणि बाकीच्या कामात फोनाफोनीमध्ये तिकडे लि तिकडे बिझी होतो आणि त्यानंतर मग आम्ही इथे आलो आणि त्याच्यामुळे अजून जेवायचं स्किपच झालं आहे. आणि इकडे काय पोस्ट ऑफिस बंद पण होण्याची शक्यता होती, त्यामुळे आता इथून आपण निघू आणि कॉमिकला जाऊ, थोडंफार काहीतरी खाऊ. तो हायेस्ट मोटरेबल रोड आहे आणि तिकडून मग लांगचा. लांगचा तर तुम्हाला माहिती आहे, एकदम मस्त आहे, मला तर आवडतं. तर निघूया. सो बघा तिकडे मस्तपैकी आपला हिक्किम विलेज आणि इकडे ही माणसं ना शेती करतात या टेरेनमध्ये, या थंडीमध्ये. आणि तिकडे बघा गाई कसं इथे शेती करत असेल देवालाच माहीत. हे बघा ना, इकडे बर्फाचं पाणी वितळून येत आहे ना, त्या बर्फाच्या वितळलेल्या पाण्यावरती हे लोक शेती करणार आहेत आता. आणि काय हवा आहे बघा, थंडगार एकदम. आता निघूया ते कॉमिकला जायला, हायेस्ट मोटरेबल रोड. हो, बर्फाच बर्फ आणि चिखलच चिखल. चिखलातून रस्ता काढत काढत आम्ही चाललोय आणि डाव्या हाताला बर्फ, उजव्या हाताला बर्फ, कारण आपण चाललो ते हायेस्ट मोटरेबल रोड. कॅमेरा हलतोय पण तुम्हाला ॲडजस्ट करावा लागेल. सो ऑफ रोडिंग चालली आहे कम्प्लिटली. तर कार ते निघून गेली, आता बाईक. ॲक्च्युली पाय खराब होणार आहे, शूज. आणि बाईक आलेली आहे सक्सेसफुली, गुड जॉब. आणि फायनली आपण पोहोचलो ते कॉमिकला. हे बघा इकडे कॉमिक मॉनेस्ट्री आहे आणि मस्त चौबाजूने बर्फ. The world highest cafe पण आहे ते. <laughs> आता आपण पोहोचलो ते highest village in the world connected with the motorable road. हे बघा कॉमिक. सो जनरल इकडे येतात सगळे लोक आणि फोटो काढतात. आणि जर तुमची इच्छा असते तर इथे एक छान अशी मॉनेस्ट्री पण आहे, तर तुम्ही मॉनेस्ट्रीला पण व्हिजिट करू शकता. पण आता तर आम्ही आमचा फोटो काढतो. बघा इकडे फोटोग्राफी चालू आणि इकडे एक ना कॅफे पण आहे. जर तुम्हाला भूक लागली तर तुम्ही इथे कॅफेमध्ये काही खाऊ पण शकता. तिकडे आहे मॉनेस्ट्री, ओके. आणि इकडे एक हेलिपॅड पण आहे, इथेच कुठेतरी आहे. ओके, सो ते बघा कॉमिक मॉनेस्ट्री छान आहे, स्वीट आहे. प्रेरणा आली इकडे.
हो, मस्त आहे, एम एस हिट होतोय.
येस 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 हो बघा बर्फच बर्फ सगळीकडे, रस्त्याच्या उजव्या हाताला बर्फच आहे मस्तपैकी. जर आत्ता आलात आठवड्याभरामध्ये तर तुम्हाला मस्तपैकी खेळता येईल या बर्फामध्ये. जसं प्रेरणा केली, प्रेरणाने भरपूर एन्जॉय केलं आहे. आणि लांगचा आहे चार किलोमीटरवरती. बघा ना साईडला पूर्णच्या पूर्ण बर्फच बर्फ. लांगचा आलेला आहे जवळ. आणि फायनली आपण पोहोचलो ते लांगचाला. ओके, आणि लांगचाचा बुद्धिस्ट स्टॅच्यू फेमस आहे, पण तर एक गोष्टीचा पोपट झाला आहे. No drone, sensitive area, drone allowed नाही आहे. सो ॲक्च्युली आम्हाला प्लॅन करायचं होतं ड्रोन उडवायचा. याच्या आधी बऱ्याच जणांनी ड्रोन उडवलेलं आहे. आणि हे लांगचा विलेज आता सगळं तुम्हाला रखरख इथे रखरखीत नाही, तिकडे शेती होते आणि मग हे सगळं हिरवंगार होऊन जातं. सो जर तुम्ही मे किंवा जुलैमध्ये आलात, ओके, तर मग तुम्हाला हे सगळं हिरवंगार दिसेल. आणि इथे पण राहण्याची सोय आहे लांगचा विलेजमध्ये, सो तुम्ही राहू शकता. आता या स्टॅच्यू जबरदस्त हवा आहे इकडे. लांगचाचा बुद्धिस्ट स्टॅच्यू. हो बघा भारी वाटतोय ना नुसतंच सगळे, स्पेशली लांजा म्हटलं किंवा तुम्ही स्पिती व्हॅली म्हटलं की तुम्ही हा व्हिडिओ तर बघताच. मी हा फोटो नेहमीच बघितला असेल. आणि जिंजर लेमन टी आणि आपला लांगचाचा बुद्धा स्टॅच्यू. सो मस्तपैकी जिंजर टी पिऊन झालेला आहे आणि चांगलीच हवा आहे, त्याच्यामुळे मस्तपैकी खानाला पॅक करून घेतलं, कारण तुम्हाला माहिती आहे हवा अशी जवळ चालते, त्यामुळे जर खानात भरली तर आजारी पडायला होईल. आता आमच्या ऑलमोस्ट आता आमची ट्रिप ऑलमोस्ट क्लोजिंगलाच आहे. सो चला. सो बघा संध्याकाळची वेळ आणि स्पिती व्हॅली बघा कशी वाटते, स्पिती रिव्हर आणि तिची व्हॅली. सो आता वेळ झाली ती आपल्या या काझाच्या माउंटनला बाय बाय बोलायची आणि परत एकदा आपला प्रवास सुरू करायचा तो किन्नौरच्या दिशेने. आणि आज परत एकदा स्टे आपला कल्पलाच आहे, पण ऑन the way आपण ताबो मॉनेस्ट्री आणि त्याच्याशिवाय गो विलेजला जी ममी आहे, ओके, तर ती पण एक्सप्लोअर करणार आहोत. आणि यस बघा मस्त मजा पण आली, ट्रीप मस्त एन्जॉयमेंटमध्ये झाली. पण आता परतीचे पण वेध लागलेले आहेत, मुंबईला पण बरीच कामं आहेत आणि त्यानंतर मग कोकणात पण जायचंच आहे आणि त्यानंतर मग अजून पण कुठेतरी जायचं आहे. <laughs> ट्रॅव्हलिंग ट्रॅव्हलिंग काय पार्ट सोडत नाही आहे. ओके, सो बघूया. तर आता या व्लॉगमध्ये तरी मी इथेच थांबतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. धन्यवाद. आणि बघा आता वेळ झाली ती रात्री जेवणाची, दाबून भूक लागलेली, एवढा फिरलो आहे ना आणि दुपारचं जेवण पण स्किप झालं. आता इकडे काय मागवलं, veg fried rice,
Chilli
paneer
paneer chilli आणि इकडे मशरूम.
आणि तुझं ते मशरूम नाही येते, मशरूम येते, दोन पनीर चिलीच आहेत.
काय दोन्ही पनीर चिलीच आहेत.
मशरूम.
ओके, मशरूम गार्लिक येते अजून. ओके, सो चला जेवायला घेऊया.
येस.